लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथील आयोजित क्रेडाई नाशिक मेट्रोच्या शेल्टर दोन हजार चोवीस या गृहप्रदर्शनाला काल शुक्रवारपासून प्रारंभ झालेला आहे. काल मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. त्यानंतर गृहप्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले करण्यात आलेले आहे. पंचवीस डिसेंबरपर्यंत हे गृहप्रदर्शन आयोजित करण्यात आलेले असून प्रदर्शनाचा आजचा दुसरा दिवस आहे. आज दुसऱ्या दिवशी प्रदर्शनाला नाशिककरांचा उदंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. प्रदर्शनात शंभरहून अधिक बिल्डर सहभागी झालेले असून पाचशेहून अधिक प्रोजेक्ट एकाच छताखाली उपलब्ध असल्यानं नाशिककरांना आपले स्वप्नातील घर पूर्ण करण्याची नामी संधी उपलब्ध झालेली आहे. प्रदर्शनाच्या पहिल्या दिवसापासून नाशिककर या संधीचा फायदा घेत असल्याचं दृश्य सध्या दिसत आहे. प्रत्येक प्रकल्पाची माहिती या ठिकाणी संबंधित बिल्डर्सकडून नागरिकांना दिली जात आहे. दरम्यान या गृहप्रदर्शनात सहभागी झालेल्या बिल्डर्सनी यावेळी पहिल्याच दिवसापासून नागरिकांच्या मिळत असलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. तसेच उद्या रविवारच्या सुट्टीची पर्वणी साधून जास्तीत जास्त नाशिककरांनी या गृहप्रदर्शनाला भेट द्यावी असे आवाहन क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी केले आहे.
नमस्कार. आजचा क्रेडाई शेल्टरचा दुसरा दिवस आहे आणि सर्व नाशिककरांना विनंती करतो की येत्या पंचवीस डिसेंबरपर्यंत हे गृहप्रकल्पांचं एक महोत्सव अ, नाशिककरांसाठी उपलब्ध आहे. तर सर्वांना विनंती करतो, सर्वांनी या गृहमहोत्सवाचा अ, सर्वांनी आनंद घ्यावा आणि आपल्या स्वप्नातलं घर असेल, फार्म हाऊस प्रोजेक्ट्स असतील किंवा कमर्शियल प्रॉपर्टी असतील, इंडस्ट्रियल प्रॉपर्टी असेल, त्याचं स्वप्न पूर्ण करावं. आणि इथे आम्ही एक अ, नवीन संकल्पना घेऊन आलो आहे की रोज एक सेशन्स होत आहेत की जे डेव्हलपर्स ग्राहकांच्या हिताचे आहेत. तर त्यात आज अ, चेतना डुंगरवाल अ, ज्या लॉ फर्मच्या एक मॅनेजिंग डिरेक्टर आहेत, त्यांचं एक आपण सेशन इथे आयोजित केलेलं आहे की अ, ते ग्राहकांसाठी आणि आपल्या डेव्हलपरसाठी फार उपयुक्त आहे. असेच प्रकारचे रोज नवीन नवीन सेशन, ॲक्टिव्हिटीज या शेल्टरच्या माध्यमातून करत आहोत, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
या गृहप्रदर्शनाच्या माध्यमातून विविध तज्ज्ञांच्या वर्कशॉपचे देखील पाच दिवस या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. आज ट्रेडमार्क, कॉपीराइट्स आणि बौद्धिक संपदा अधिकार यावर ॲडव्होकेट चेतना डुंगरवाल यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय.
Property, property rights in construction as well as industrial sectors. So uh, when I ask about property, a lot of times I get ki property kya hai, there's real estate, there's gold, then there's shares, then there's mutual funds. But what if I tell you that apart from this, there's also one property which you create out of your own intellect?
So a lot of times what we think of properties, maybe it is ancestral passed down properties, or it is um, what property which you take from your own money. However, there are few properties which you do not uh, have to, which you don't have to take or give money to, but you can also incur money out of that property, which is again created by your own intellect, created by your own mind. Can I have the next slide? Property, right? So uh, it refers to creation of mind, which might be creative use के लिए आपके हो सकते हैं, literary, uh, maybe कुछ drawings हो सकते हैं, maybe कोई नाम है आपने सिर्फ जो बहुत अच्छे से uh, आपने खुद से कॉइन नेम निकाला है. फॉर एग्जाम्पल जोमैटो हो गया, स्विगी हो गया. So what if I ask you कि जोमैटो का मीनिंग क्या है? सो जोमैटो हो गया, स्विगी हो गया, इन वर्ड्स का एक्चुअली कोई मीनिंग नहीं है, ये कॉइन नेम्स है. Maybe two names all together put in one. So this way it is again one intellectual property जो कि सिर्फ नाम है, लेकिन अगर आप उस नाम को आज देखोगे तो it has become a brand.
Shelter गृहप्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे या प्रदर्शनात शंभरहून अधिक बिल्डरचे पाचशेहून अधिक पर्याय एकाच छताखाली उपलब्ध आहे. दररोज दर तीन तासांनी लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसे आणि बंपर बक्षिसे दिली जाणार आहेत. सहभागी बिल्डर्सकडून विविध आकर्षक योजना यात देण्यात आलेल्या आहेत. लहान मुलांसाठी फ्रावशी शाळेतर्फे विशेष प्ले एरिया प्रदर्शनस्थळी असून भविष्यातील नाशिक या विषयावर तज्ज्ञांनी रेखाटलेले प्रदर्शन सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. तर आंतरराष्ट्रीय स्तराच्या प्रदर्शनाचा लेआउट यातील वैशिष्ट्य असल्यानं प्रदर्शन सर्वांगानं नाशिककरांसाठी उपयुक्त ठरत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.